हातकणंगले लोकसभा हा असा मतदारसंघ आहे की या ठिकाणी गट तट महत्त्वाचा असतो. त्यामुळे कोणता गट कोणाच्या मागे असेल त्यावर या ठिकाणच्या खासदारकीचे भवितव्य असतं. राज्यातला शेवटच्या क्रमांकाचा म्हणजे अठ्ठेचाळीसावा मतदारसंघ असलेल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये जोरदार टशन पाहायला मिळणार आहे. shivsena शिंदे गटाचे विद्यमान खासदार धैर्यशील माने यांच्यासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetty यांचे आव्हान असणार आहे. shivsena ठाकरे गटाने raju shetty यांना पाठिंबा देत महाविकास आघाडीतील ही जागा raju shetty यांच्यासाठी सोडली आहे. पण ऐनवेळी एखादा तिसरा उमेदवार देखील इथून उभा राहू शकतो. अशावेळी या ठिकाणी तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. पण धैर्यशील माने आणि raju shetty यांच्यातील लढत निश्चित आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांचा विधानसभा मतदारसंघ हा हात हातकणंगल्यामध्ये येतो. त्यामुळे त्यांची ताकदही या ठिकाणी मोठी आहे. शिवसेनेतील फुटीनंतर भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाकडून हातकणंगलेवर बारीक नजर असून या ठिकाणी विजयासाठी सूक्ष्म नियोजन केलं जात आहे. त्यामुळे दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीत महायुतीचे धैर्यशील माने दुसऱ्यांदा बाजी मारणार की raju shetty कमबॅक करणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. होमग्राऊंडवर jayant patil सेना भाजपच्या रणनीतीचा टप्प्यात घेऊन करेक्ट कार्यक्रम करणार का हेही पाहावं लागेल. तर मित्रांनो, याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणजेच दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादीने आपल्या कोट्यातील या जागेवर स्वाभिमानीच्या raju shetty यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे राष्ट्रवादीत असलेल्या धैर्यशील मानेंनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर माने गट, शिवसेनेची ताकद आणि राष्ट्रवादी तसेच कारखानदारांची छुपी मदत याच्या जोरावर धैर्यशील मानेंनी शहाण्णव हजार मतांनी शेट्टींचा धुव्वा उडवला आणि हातकणंगले मतदारसंघात प्रथमच शिवसेनेचा भगवा फडकला. मित्रांनो, हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा कोल्हापूर आणि सांगली या दोन जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघात विभागला गेला आहे. त्यामध्ये शाहूवाडी, हातकणंगले, इचलकरंजी, शिरोळ, इस्लामपूर वाळवा आणि शिराळा मतदारसंघ येतात. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन आमदार, काँग्रेसचा एक आमदार, जनसुराज्य पक्षाचा एक आमदार आणि भाजपला पाठिंबा दिलेला एक अपक्ष आणि shivsena शिंदे गटाला पाठिंबा दिलेला एक अपक्ष आमदार असं पक्षीय बलाबल आहे. शाहूवाडी तालुक्यातून vinay kore हे जनसुराज्य पक्षाचे आमदार आहेत. हातकणंगले तालुक्यातून raju awale हे काँग्रेसचे आमदार आहेत. इचलकरंजीतून prakash awade हे अपक्ष व भाजपला समर्थन दिलेले आमदार आहेत. शिरोळमधून राजेंद्र यड्रावकर हे अपक्ष पण shivsena शिंदे गटाला पाठिंबा दिलेले आमदार आहेत.
इस्लामपूर वाळवा येथून jayant patil राष्ट्रवादी शरद पवार गट हे आमदार आहेत व शिराळा येथून mansing naik राष्ट्रवादी हे आमदार आहेत. शिवाय मित्रांनो, हातकणंगले मतदारसंघ हा ऊस पट्ट्यातील प्रमुख भाग, त्यामुळे ऊसाच्या राजकारणाचा थेट परिणाम हा मतांच्या राजकारणावर होतो. पश्चिम महाराष्ट्रातील ऊस दराचा प्रश्न खऱ्या अर्थाने जर कोणी मोठा केला असेल तर तो राजू शेट्टींनी. ऊस दर आणि दूध दराच्या आंदोलनामुळे इथल्या शेतकऱ्यांना फायदा झाला, शेतकरी संघटित झाला. त्याच जोरावर raju shetty हे एकदा आमदार झाले व दोनदा खासदार झाले. पण पहिल्या खासदारकीवेळी भाजपसोबत आणि नंतरच्या खासदारकीवेळी काँग्रेससोबत गेल्यानंतर राजू शेट्टींच्या राजकारणाची दिशा बदलली. आंदोलनात सक्रिय असतानाही त्यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले. त्यातून योग्य तो धडा घेतल्यानंतर आता राजू शेट्टींनी एकला चलोरेची भूमिका घेतल्याचं दिसतंय. गेल्या काही दिवसांपासून ते पुन्हा आंदोलनात सक्रिय झाल्याचं दिसतंय. त्यातच त्यांच्या कार्यकर्त्यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याची मागणी केली आहे. धैर्यशील मानेंच्या विरोधातील नाराजीचा फायदा उचलण्याच्या तयारीत शेट्टी असून त्या दृष्टीने त्यांनी फासे टाकायला सुरुवात केली आहे. तर दुसऱ्या बाजूला ऐनवेळी शिवसेनेत आलेल्या धैर्यशील मानेंना लोकांनी उचलून धरले. पण उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांची विशेष मर्जी असलेले धैर्यशील माने हे शिंदे गटात गेल्याने लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी असल्याची चर्चा आहे. तसेच मधल्या काळात त्यांचा जनसंपर्कही तुटल्याची चर्चा आहे. चार वर्षाच्या काळात अनेक गावात त्यांचा संपर्क नसल्याने त्यांच्या विरोधात नाराजीचं वातावरण असल्याचं चित्र आहे. त्यामुळे लोकांचा बदलता सूर लक्षात आल्यानंतर धैर्यशील माने पुन्हा एकदा जोमाने सक्रिय झाल्याचं दिसतंय. तसेच गेल्या निवडणुकीत हातकणंगले मतदारसंघात मराठा कार्ड महत्त्वाचं ठरलं होतं. खासदार असताना raju shetty यांनी आपल्याच नात्यागोत्यातील लोकांना महत्त्वाची पदं दिली आणि कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडल्याचा आरोप त्यावेळी करण्यात आला होता. त्यामुळे अनेक स्थानिक कार्यकर्ते राजू शेट्टींना सोडून गेले. त्याचा नेमका फायदा धैर्यशील माने यांना झाला आणि मराठा कार्डमुळं त्यांचं राजकारण यशस्वी झालं. धैर्यशील मानेंना shivsena भाजपसोबत राष्ट्रवादी आणि काँग्रेसची छुपी मदत मिळाली. साखर कारखानदारांनीही आपली शक्ती मानेंच्या मागे लावली. त्यामुळे धैर्यशील मानेंचा विजय सुखकर झाला. त्याचबरोबर जनसुराज्य पक्षाचे प्रमुख आणि शाहूवाडीचे आमदार vinay kore यांची पन्हाळा, शाहूवाडी आणि हातकणंगले या भागात सहकाराच्या माध्यमातून मोठी ताकद आहे. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघात त्यांची भूमिकाही निर्णायक ठरते. पण मधल्या काळात त्यांचा कारखाना अडचणीत सापडला होता. तसेच केंद्र सरकारकडून त्यांच्या उद्योगसमूहाला मिळणारी शेकडो कोटी रुपयांची बिले थकीत होती.
या दोन्ही ठिकाणी भाजपने त्यांना मदत केल्याची चर्चा आहे. परिणामी त्यांचा उद्योग समूह आणि कारखाना अडचणीतून बाहेर पडला. त्याचीच परतफेड म्हणून गेल्या पाच वर्षापासून ते भाजपसोबत आहेत. परंतु सध्याच्या परिस्थितीत vinay kore यांचे धैर्यशील माने यांच्यासोबत बिनसल्याची चर्चा आहे. vinay kore यांचे विरोधक सत्यजित पाटील यांची मानेंसोबतची जवळीक असल्याने कोरे यांचे कार्यकर्ते मानेंच्यावर नाराज असल्याचं बोललं जातंय. असं असलं तरी भाजपच्या दबावामुळे vinay kore हे मानेंनाच मदत करतील असं म्हटलं जातंय. त्यामुळे त्यांच्या प्रभाव क्षेत्रात धैर्यशील माने यांना मोठं मतदान मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे हातकणंगले तालुक्यात mahadevrao mahadik यांची मोठी ताकद आहे. याआधी जिल्ह्यातील अनेक आमदार तेच ठरवायचे, पण नंतरच्या काळात त्यांचे तालुक्यावरील लक्ष कमी झालं. असं असलं तरीही महाडिकांची आजही लक्षणीय ताकद आहे. सध्या dhananjay mahadik हे भाजपचे राज्यसभा खासदार आहेत. तसेच अमल महाडिक हे पुन्हा भाजपकडून विधानसभेला उभे राहणार आहेत. त्यामुळे या मतदारसंघातील महाडिक गटाची ताकद ही धैर्यशील माने यांच्या मागे राहणार असं दिसतंय. तर मित्रांनो, हातकणंगलेची जागा ही शिवसेनेकडे असली तरीही अद्याप जागा वाटपाची अंतिम चर्चा झालेली नाही. shivsena शिंदे गटाचा या ठिकाणी दावा असला तरी कोल्हापूर जिल्ह्यातील एका जागेसाठी भाजप आग्रही आहे. त्यामुळे हातकणंगलेची जागा जर भाजपच्या वाटेला गेलीच तर धैर्यशील मानेंना भाजपकडून निवडणूक लढवावी लागेल असं दिसतंय. गेल्या पाच वर्षापासून भाजपने या ठिकाणी हळूहळू आपली राजकीय ताकद वाढवण्यावर भर दिला आहे. तर इचलकरंजीचे आमदार prakash awade यांचे पुत्र rahul आवाडेंनी या ठिकाणी जर भाजपने उमेदवारी दिली तर निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं आहे. तसेच धैर्यशील माने यांच्या विरोधात असलेल्या नाराजीचीही सर्वत्र चर्चा आहे. त्यामुळे ऐनवेळी भाजप या ठिकाणचा उमेदवार बदलून सर्वांना धक्का देणार का हेही पाहावं लागेल. तसेच मित्रांनो, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांचा वाळवा विधानसभा मतदारसंघ हा हातकणंगल्यात येतो. राष्ट्रवादीमधील फुटीनंतर आता त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. वाळवा, शिराळा आणि हातकणंगले या तीन विधानसभा मतदारसंघात त्यांची मोठी ताकद आहे. तसेच इतर तीन मतदारसंघातील त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. jayant patil यांनी या आधीच्या विधानसभा निवडणुकींमध्ये सर्वपक्षीय उमेदवारांना मदत केल्याची चर्चा आहे. एकाच्या मागे राजकीय ताकद तर त्याच्या विरोधकाच्या मागे आर्थिक ताकद असं काहीसं राजकारण जयंत पाटलांचं राहिलं आहे. काँग्रेस राष्ट्रवादीसह भाजप सेनेतही त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीत त्यांची नेमकी भूमिका काय असेल यावर अनेक गणितं अवलंबून असतील. एकंदरीत सेनेचे धैर्यशील माने आणि स्वाभिमानीचे raju shetty यांच्यात ही निवडणूक होणार असं चित्र आहे.
तरुण कार्यकर्त्यांची मोट बांधणारे धैर्यशील माने पुन्हा एकदा बाजी मारणार की raju shetty संसदेत कमबॅक करणार हे लवकरच स्पष्ट होईल. आपल्याला काय वाटतं, धैर्यशील माने पुन्हा बाजी मारणार की raju shetty पुन्हा कमबॅक करणार हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.